सर्व जनतेस दिवाळीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निश्चयाचा महामेरू संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव नानासाहेब भीमराव कोलते पाटील, विद्यमान अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोलते, प्राचार्य नारायण रायभान कोलते, प्राध्यापक जीवन आबाराव कोलते. जय कालंका देवी शिक्षण प्रसारक संस्था सावळदबारा संचालित शिवाजी विद्यालय सावळदबारा, शिवाजी उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा, जय भवानी उच्च माध्यमिक विद्यालय मोलखेडा, संत सेवालाल महाराज माध्यमिक विद्यालय देव्हारी, कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील इंग्रजी प्राथमिक विद्यालय सावळदबारा, कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय सावळदबारा. दिवाळी पावन पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या जीवनात आनंद, समृद्धी व प्रकाश घेऊन येवो हीच मंगलकामना. शुभेच्छुक भाऊराव लक्ष्मणराव कोलते.